अतिशय खडतर प्रवास केलेला आहे. भरपूर शिक्षक पाहिले बंधू भगिनी, भरपूर काट्या कुट्यातून जावं लागलं, भरपूर ठेचा लागल्या, खूप चांगले वाईट अनुभव आले. वाईट आलेले अनुभव मी त्याच क्षणी तिथेच सोडून दिले. जे चांगले अनुभव होते त्याची शिदोरी बांधली, ती माझ्याबरोबर आणली. माझ्या सहवासात जे शिक्षक आले, काही तर आता मला अपेक्षा होती शेळके मॅडम असं म्हणतील की कसं जोशी मॅडम तुमचं पटतं, खूप कमी लोकांचं पटतं. पण याला कारण एकच आहे, माझा स्वभाव तसा खूप तापट आहे, भयंकर तापट आहे. माझा जास्त लोकांशी परिचय तसा येत नाही आणि मी स्वतःहून पुढे जात नाही, हे तेवढंच आहे. पण ज्यांचं माझ्याशी रिलेशन होतं ते माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी जगण्याचा जपण्याचा प्रयत्न करते. त्यात गोफणे सरांचा खंबीर आधार माझ्या पाठीशी आहे. त्यांनी मुख्याध्यापक पद घेतलं म्हणून माझी 38 वर्ष 2 महिने सेवा झाली, नाही तर मी कधीच राजीनामा देऊन मोकळी झाली असते. पण सगळ्यात मग त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, सगळ्यात मला त्यांचा आनंद आहे. नाहीतर मी पाच पंढरीत पूर्वीचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण यात खूप फरक आहे. आणि शेवटी कसं आहे, एक लेडीज आणि जेंट्स यामध्ये खूप फरक पडू शकतो. ते जेवढे बिंदास बोलू शकतात तेवढं मी बोलू शकत नाही, कारण शेवटी स्त्रियांना कुठेतरी मर्यादा येते. अगदी मला वाटलं त्यांच्यासारखं बोलावं तर मी नाही बोलू शकत. ते बिंदास बोलतील, त्याला उत्तरही देतील, तेवढं मी करू शकणार नाही. गाडी घेऊन पटकन मी कुठेही जाऊ शकणार नाही. आणि माझी सेवा झाली त्यात गोफणे सरांचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून माझी इकडे 2.5 वर्ष पूर्ण नोकरी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही केंद्राने माझा जो यथोचित.